आज सोमवार 8 जुलै उजनी धरणाचे सायंकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात येणारी जी आवक होती ती वाढली आहे की कमी झाली आहे, तसंच उजनी धरणात आतापर्यंत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 5410 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. सकाळी 4184 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 43.23 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -20.43 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -38.13 टक्क्यावरती आहे. जूनपासून आतापर्यंत उजनी धरणात 13 TMC पाणी जमा झालंय. तर उजनी 22% वधारलेला आहे. ही दिलासादायक बाब आहे.